पोशाख दी क्लथिंग हब, मोंढा, सेलू. संपूर्ण परिवाराच्या वस्त्र खरेदीचे समाधान. Ladies wear, kids wear, men's wear. पोशाख, मोंढा, सेलू. परभणी जिल्ह्यातील जनतेच्या समस्याचे निराकरण करण्यासाठी राज्याच्या सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण, पाणी पुरवठा व स्वच्छता, ऊर्जा, महिला व बालविकास, सार्वजनिक बांधकाम राज्यमंत्री तथा परभणी जिल्ह्याच्या पालकमंत्री मेघनाताई साकोरे बोर्डीकर यांच्या अध्यक्षतेखाली सोमवार चोवीस फेब्रुवारी रोजी जिल्हाधिकारी कार्यालय पार पडलेल्या जनता दरबार जिल्ह्यातील नागरिकांनी मोठा प्रतिसाद दिला आहे. आपल्या समस्याचे निराकरण व्हावे यासाठी जिल्ह्यातून मोठ्या प्रमाणात नागरिक आले होते. तक्रारदारांची समस्या स्वतः पालकमंत्री मेघनाताई साकोरे बोर्डीकर यांनी जाणून घेत जागेवरच संबंधित अधिकाऱ्यांना बोलावून तक्रारीचे तातडीने निरासन करण्याच्या सूचना त्यांनी यावेळी दिली. जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे, जिल्हा पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी, जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी न नतिशा माथुर, मनपाच्या आयुक्त धैर्यशील जाधव, अप्पर जिल्हाधिकारी डॉक्टर प्रताप काळे, निवासी उपजिल्हाधिकारी अनुराधा ढालकरी, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी रश्मी खांडेकर यांच्यासह सर्व विभाग प्रमुख यावेळी उपस्थित होते. यावेळी एकूण सहाशे एकावन्न अर्जदारांनी आपल्या तक्रारी सादर केल्या. तक्रारदारांना कुठलीही अडचण भासू नये म्हणून जिल्हा प्रशासनाने अतिशय काटेकोरपणे नियोजन केले होते.